तर नमस्कार मित्रांनो, खिरविरे प्रदर्शनामध्ये हे बघा, आठ दातामध्ये मोठा चॅम्पियन वळू आहे मित्रांनो. धामणगाव, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक इथला आहे मित्रांनो. बऱ्याच प्रदर्शनामध्ये आपण याला दाखवलं पण आहे, याच्या मागं पण दाखवलं होता, पण तो शेतकऱ्याच्या अजून आपण बातचीत केलेली नव्हती. हे बघा, बैलाची ठेवण, उभं राहण्याची पद्धत आणि चालण्याची जी पद्धत आहे मित्रांनो, ती बघून तुम्हाला कळालंच असेल बैल किती टॉप लेवलचा आहे मित्रांनो. बघा, एकदम अखेर बांधा असलेला बैल, एकदम ताकद दोन्ही बाजूनी, एकदम चारही बाजूनी फिट बैल आहे मित्रांनो. तर चला, शेतकऱ्याशी आज आपण चर्चा करणार आहोत. तो बैल प्रदर्शनामध्ये फिरवला ना मित्रांनो, सगळी लोक त्या बैलाकडे बघत असतात, असं बैल मित्रांनो. तर चला, आज प्रत्यक्षात त्या शेतकऱ्याशी आपण चर्चा करणार आहोत. त्या बैल कसा घडवला त्यांनी, काय इतिहास आहे बैलाचा, पाहिल्यावरून तुम्हाला कळेल मित्रांनो. बऱ्याच ठिकाणी चॅम्पियन ठरलेला आहे हा बैल. चला, शेतकऱ्याशी चर्चा करू आपण.
बैल बाबासाहेब राजाराम गोटे, राहणार धामणी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. धामणीचा बैल आहे. जुळेल गाठात आहे. हम्म, कालोड आदत आहे.
त्याचा काय इतिहास, किती ठिकाणी चॅम्पियन झालाय काय?
आतापर्यंत ना आपले खिरविरा, गोटी, राजूर, वासळी, पेढेवाडी,
सर्वच ठिकाणी.
सगळं सगळं आपल्या एवढ्या आपल्या या भारतात आहे एवढ्या ठिकाणी चॅम्पियन होतो तो. हा, असं.
काय घरी गाय आहेत तुमच्या?
घरी आपल्या का पंचवीस तीस गाई आहे. हा, त्यांचे उत्पन्न होते. हा, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, आपल्या का जोपासना त्याची अशी का बचपनापासून आहे ना, लहानचा मोठा झाला ना तो, तर त्याला जवळजवळ पाच पाच लिटर दूध, खाणं पिणं सगळे, त्याच्या मायलाच पाच लिटर दूध आहे, नुसतं आपण पाच लिटर पाहिजे ते त्याला. आणि आतापर्यंत त्याने एवढी कमाई दिली का जवळजवळ चार पाच लाख रुपये आपल्याला कमवून दिले त्याने असं. मग ते पोटचा पोराला जीव नाही लावी एवढं त्याला आपलं जोपासना त्याला झाले दिसपासून.
दिल्ली असं ऐकलं बैल दिल्लीपर्यंत गेला तर बैल
हा, पार दिल्लीला जाऊन येली, दिल्ली, जालना, बारामती, इंदापूर तिथपर्यंत जाऊन येले सगळे पार परदेश.
काय मागणी भरपूर होत असेल बैलाला?
मागणी त्याची गेले साली आहे ना, जवळ अडीच लाखाला मागितला होता तो, अडीच ते तीन लाख रुपये. पण मग आपल्या याचा कसं नाही का आपल्या घरी गाई आहे. आपले दहा वासर जरी झाले तरी आमचे पैसे फिटले. मग त्याच्यामुळे आमची ना आम्ही त्याचा असं जोपासना करतो का आपल्याला तो त्याचे किती पैसे बार बार कोणी देऊ, पण मग आपण त्याचे जोपासना घरी असे केले का बा आता हा डाग झालाय, अजून वर्षाची कालवड नाही ही, आ नऊ महिन्याची कालवडी ही कोणाला की नाही येणार नऊ महिन्याची कालवडी म्हणून.
किती महिन्याची आहे का?
गरीब बच्चेचे असे होते ना याच्या पोटचे अं, सात आठ दहा बच्चे झाले, एक नंबर आहे डायरेक्ट बेना म्हणजे एकच नंबर असेच बेन आहे घरी. हा, त्यांचेच मला जवळ
चांगली वासरं पण तुमच्या काय आहेत घरी अजून?
चांगले आहे ना अजून. हा, आपल्या का घरी आहे ते सतरा ऐंशीची मागणी झाली बा, नऊच महिन्याचं वासरू आहे, तरी नाही दिला आपण. हा.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा
कॉन्टॅक्ट नंबर मग घ्या ना, एकोणनव्वद पंच्याहत्तर सोळा छत्तीस झिरो चार. हो हो हम्म. आपल्या गाई पण अशा आहे का आपला वडील सुद्धा दिलेला जायला होता गाय घेऊन. हो. हा, एकदम भारी गाय म्हणजे आपल्याकडे थोडेस पण एकच नंबर गाय येईल. आपल्याकडे तीन वळू झाले असे पिढी पिढी, तिन्ही वळून चॅम्पियन घेतली. हा, भरपूर नाव केले. हा हो.
तर असा मित्रांनो दिल्ली चॅम्पियन हा वळू आहे मित्रांनो. एका शेतकऱ्याचं नाव दिल्लीपर्यंत घेऊन जाणारा हा जातीवंत डांगी गा गाईचा वळू आहे मित्रांनो. तर हा बैल तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.